मी पण आता ठरवलंय, तिला जर माझ्या शब्दाची एक नवरा म्हणून जर किंमत नसल तर इथून पुढं घरात बाजार हाट अजिबात काहीच भरणार नाही. काय म्हणजे कायच, जसं की आपल्या हातात काय नाही असंच करणार आहे. कारण ती पैसे तिला द्यायचं नाही तर तिला मी मागितलं मग पोरांच्या नावावर टाकायसाठी तर नाही म्हणते. पोरांच्या नावानं मी आता पैसे टाकलेत, अजून त्यात भर झालेली चांगली आहे का वाईट आहे? चांगलीच गोष्ट आहे. मला स्वार्थी म्हणते ती घरात, स्वार्थी. दुनिया पण कमेंटमध्ये मला स्वार्थी म्हणतात. मी जर स्वार्थी असतो तर त्या भावाच्या पोरीचं सुकन्या समृद्धी योजना काढलीच नसती, तिचं खातं खोललंच नसतं. माझ्या बराबर महिन्याला तीन हजार हप्ता त्या पोरीच्या नावावर टाकतोय. लेकरासाठी करा. माझं एकच टार्गेट आहे, ज्या व्यक्तीनं आपल्याला त्रास दिलाय त्या व्यक्तीला काय करायचं नाही. खायला जाऊ खाऊ द्या, मटण खाऊ द्या, अंडी खाऊ द्या, काय बी खाऊ द्या, खायची मापं काढायची नाही ती, कारण अन्नातच सगळं आहे. पण त्या व्यक्तीला सगळं जर फुकट दिलं तर कायच किंमत कळणार नाही. आज तुम्ही बघताय घर फुकट आहे, घर घर फुकटमध्येच आहे, विहीर फुकटमध्येच आहे, पाच पन्नास हजार दिल्यात फक्त, सगळं फुकटमध्येच आहे. त्या व्यक्तीनं शेळ्यासुद्धा विकायला भाग पाडल्या. आबान काय मनानं शेळ्या विकल्या नाहीत, तिने विकायला लावल्यात, सगळं पैसे हाणलं. बाजार हाटपिन मी नसताना तिच्याकडून मागून सगून नेते. मग ही एवढी वस्तू द्यायची काय गरज आहे? आज कोटकोट रुपये लोक असले तर कोण कोणाला देत नाही, देत नाही, बरोबर आहे. एखाद्या गरीबाला दान करा म्हणतोय मी तर, पण ह्या व्यक्तीला करू नका. ही व्यक्ती माजुरी आहे. माझं ताट फेकून फेकलं होतं, माझं आठवतंय अजून, ताट माझं फेकलं होतं. प्रत्येक चांगल्या कामात आडवी आली आहे. अगदी शेवटच्या माझ्या मरणाच्या कार्यक्रमाला सुद्धा टपली होती आणि भावाला सुद्धा टपायला तिनं भाग पाडलं. आणि अजून सुद्धा तिच्या तीच खेळ आहे त्या. गोड गोड बोलायचं, पोटात शिरायचं आणि डचू द्यायचा, हेच आहे. तीच बायकोला कळणं झालंय. आज कुट्टी म्या चाकं खोलली ती, नट बोल्ट सगळी इस काढून टाकली ती, तरी पिन हट्ट बघा एस टीनं जायची म्हणती.
अहो एखादा नवरा जर म्हणत असेल नाही करायची नाही ती गोष्ट, तर नाही म्हणून तर ते विषय सोडून द्यायचा असतोय. हिचं तसं नाही. मग हिला एवढा हट्ट कशासाठी? म्हणजे माझ्यापेक्षा पण इम्पॉर्टंट तिच्या आयुष्यात ती आहे काय? मी इम्पॉर्टंट नाही, मला किंमत नाही असंच म्हणावं लागेल ना. तू मोबाईल घे, काय होतंय माझं बघ. एकतर तू ह्या जगात राहशील नाही तर मी ह्या जगात राहील. हेच आता निर्णय घेणार आहे. बास झालं. तुमच्यासाठी एवढं करून, सगळ्या घरादारासाठी एवढं सगळं करून पिन तुम्ही मला येड्यात काढा लागलाय. टाक ना त्या बारक्या पुरी या नावावर, ना त्या दिदी या नावा अजून एक रुपया नाही. टाक ना, तीन तीन पुरी येते की तुला. उलट ती मोठी त्यांनी आधार दिला पाहिजे, त्यांनी दोन रुपये दिलं पाहिजे. घराचं पैसे डापलं, विहिरीचं पैसे डापलं, सगळी रानं मी दुरुस्त केली, चार म्हशी राखून येतोय, ती म्हशी बिन त्यालाच दिले द्या. लोक नावं ठेवा लागली इथली, गरीब स्वभाव आहे, भोळा स्वभाव आहे म्हणून हे केलं, सगळं सोडून दिलं. म्हशी बिन राख तुझी तू म्हणून हे करून दिलं, तरी पण अजून स्वार्थच आहे. मग किती स्वार्थ पाहिजे सांगा? इतका स्वार्थ असतोय का सांगा? हे स्वार्थ किती? हा जाऊ द्या, शेवटी तिला काय कळना झालंय. मी माझा माझा आयुष्याचा मी निर्णय केलाय. एक ना एक दिवस कळल तिला, नंतर पुन्हा रडत बसल. तो मोबाईलच घे, काय होतंय ते बघ, नुसतं घेऊनच बघ, घेतल्यानंतर तुला कळल बोलत होतो खरा आहे की खोटा आहे हे पुन्हा कळल, तोपर्यंत कळणार नाही. कळलं का? तुला लय वेळा समजून सांगितलंय, पण तू आता समजून घेण्याच्या ह्याच्यात नाही. तू तुझ्या अंगात एवढी जी हुरहुरी आहे ना, मी इष्टीन जाणार, दोघीजण जाणार, तुला काय वाटतं मला काय ऐकू येत नाही? आ तुझं मला खायचं पण नाही आणि काहीच करायचं नाही. माझ्यात धमक असली तर करून खाईल मी. गेली बायको बियको गेली उडत तिकडं, बास झालं तुझी नाटकं. तुलाच माझी किंमत नाही, माझा एक शब्द ऐकत नाही, मग तुला काय चाटायचे आहे काय मला? हा आतापर्यंत तीच करत होतो, जाऊ दे ही करल ती करल. तुझ्या आगरीत उडी टाकायची का ती? तू इसरली असशील पण मी इसरत नाही. डोक्यात हाणलं होतं ती ब पाटका काय फेकून हाणलेला, इसरलीस काय? आ घरात घालून हाणलेली.
त्याच व्यक्तीची अजून तू हां तू बोल, तुला आजपर्यंत तू आता बोलते चांगलं, हसत खेळते संग बोलते, मी तुला काय एका शब्दांतर वाकडं म्हणलं का? पण तू इतकी बिन भाळू नको की अंगावचे कपडे तिला काढून देशील, इतकी तू भाळू नकोस. लक्षात आलं का माझ्या बोलण्याचा उद्देश कळाला का? तू बोल, त्या संग बोल, हसत खेळत खावा पिया, तिला हॉटेलला जेवायला न्या, कुठं न्यायचं तिकडे न्या, एखाद्या कार्यक्रमाला घेऊन जावा, पण तू तिला वस्तू देऊ नको, कारण त्या वस्तूची किंमत तिला कळत नाही, फुकट दिल्यानंतर कळत नाही. तू मोठेपणात जाऊ नकोस. आणि तू काही एवढी जहागीरदाराची बेटी नाहीस की तू तिला गिफ्ट द्यायचीस. तुला लयच पैशाचा उत्माद आहे ना, जा एखाद्या गरीबाला दान करून या जा, पण तिला द्यायचं नाही. तिच्या अंगातच नखरा तसा आहे. तू तिच्या संग कुठं पिन जा, तिला फिराय नाही, जेवाय नाही, मी एका शब्दान तुला का नेते आहे असं सुद्धा म्हणणार नाही, पण तिला मोबाईल घ्यायचं नाही ही मी तुला शेवटचं सांगतोय. अजून सुद्धा तुला वाटत असेल मी बोलतोय चालतोय हितच म्हणून, पण मोबाईल घ्यायचा नाही. घेतल्यानंतर त्याचा परिणाम लय वेगळं होणार आहेत. तर भविष्यातही कधी माझा विचार केला नसेल असा धप्पा देईन. मग हुडकून हुडकून ही गेलं तर आयुष्यात तुला हुडकून सुद्धा सापडणार नाही. मी पण जीवाला लय वैतागलोय, तुला आत्ताच सांगतोय. घ्यायचं म्हणजे नाही, ते मला पैशाच नाही काय, ते पैसे तुझ्याकडे राहू दे. तुला तुझ्या वैयक्तिक काय खर्चायचं अजून पण सांगतोय, तुला काय खर्चायचं ते खर्च, पण त्या व्यक्तीला करायचं नाही. तुला लेकरांना, तिच्या लेकरांना काय करायचं असलं तरी कर, पण त्या व्यक्तीला माझा विरोध आहे. ज्या व्यक्तीनं आयुष्यात बदनामी केली त्या व्यक्तीला मला काहीच करू द्यायचं नाही. लक्षात आलं का तुझ्या? अजून एवढं फोडून सांगतोय, आणि त्यातनं जरी तू चूक केली तर तू माझ्या आयुष्यातनं संपली, मी तुझ्या आयुष्यातनं संपलो, एवढं लक्षात ठेव. म्हणजे झालं, मोबाईलचा खेळ आयुष्य बदलून टाकील. तू मला दूधखळा समजू नकोस. मी जितका शांत आहे तितका ही पिन आहे, रागीट पिन आहे, एवढं लक्षात ठेव. तू आयुष्यात ना भूतो ना भविष्य ना कधीही न विचार करणारा गोष्ट आयुष्यात तुझ्या घडून जाईल, एवढं लक्षात ठेव. मी ह्या स्टेपला जाऊ शकतो आणि जाईल, पण तू जर नाही माझं ऐकलं तर, माझं जर नाही ऐकलं तर ह्या स्टेपला जाईल, एवढं लक्षात ठेव. मग बाकी तू समजून जा, समजून घे तुझी तुला काय घ्यायचं आहे ते. पण माझ्या माझ्या उरकू उरक जर तू माझा अपमान करून जर तू आणलंस तर मी तुझ्या आयुष्यातून संपलो म्हणून समज.